बसमध्ये चढणाऱ्या प्रवासाच्या पँटच्या खिशातील पैसे काढून घेणाऱ्या पाकिटमार यांना एम आय डी सी पोलिसांनी केली अटक. दिनांक एक डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी यावल येथील राहणारे शेख कलीम शेख इसाक, वय पन्नास, हे त्यांच्या पत्नीचे मेडिसिन घेण्याकामी जळगाव इथं हॉस्पिटलमध्ये आले होते. मेडिसिन घेऊन घरी जाण्याकरता ते जळगाव शहरातील अजिंठा चौफुलीतून बसनं घरी जाणार होते. अजिंठा चौफुलीतून बसमध्ये चढत असताना त्यांच्या पाठीमागून अनोळखी इसमानं त्यांच्या खिशातील पंधरा हजार रुपये रोख त्यांच्या पॅन्टच्या खिशातून त्यांच्या संमती वाचून काढून घेतले. सदर प्रकाराबाबत M I D C police station येथे अज्ञात व्यक्तीविरुद्ध C C T N S number आठशे सत्याहत्तर दोन हजार पंचवीस बी एन एस कायदा कलम तीनशे तीन दोन प्रमाणे गुन्हा दाखल झाला. माननीय पोलीस निरीक्षक यांनी M I D C police station येथील गुन्हे शोध पथकाला सदर गुन्ह्यातील अज्ञात आरोपींचा शोध घेण्याबाबत सूचना दिल्या. त्याप्रमाणे सदर पथकातील अंमलदार यांनी गुप्त माहितीद्वारे सीसीटीव्ही फुटेजच्या बारकाईने निरीक्षण करून आरोपी यांची माहिती घेऊन आरोपींच्या नावे निष्पन्न करत रजा कॉलनी परिसरातील राहणारे हमीद अयूब खान, वय बावीस, राहणार बॉम्बे बेकरीजवळ अक्सानगर जळगाव, समीर खान अफसर खान, वय बावीस, राहणार शेरा चौक जळगाव, शोहेब महमूद पटेल, वय तेवीस, राहणार शेरा चौक रजा कॉलनी जळगाव यांना अटक केली. यांच्याकडून फिर्यादी यांच्या पॅन्टच्या खिशातून काढून घेतलेले पंधरा हजार रुपये हस्तगत करण्यात आले. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी, अप्पर पोलीस अधीक्षक अशोक नखाते, उपविभागीय पोलीस अधिकारी जळगाव भांग नितीन गणापुरे व पोलीस निरीक्षक बबन आव्हाड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक राहुल तायडे, पोलीस उपनिरीक्षक चंद्रकांत धनके, विजयसिंग पाटील, हेड कॉन्स्टेबल किरण पाटील, गिरीश पाटील, पोलीस नाईक प्रदीप चौधरी, पोलीस कॉन्स्टेबल विशाल कोळी यांनी केले. पुढील तपास हे हेड कॉन्स्टेबल गिरीश पाटील करतात. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी हेमकांत गायकवाड, चोपडा, जळगाव.